वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट तालुक्यातील उनकेश्वर देवस्थान येथील महादेव मंदिरातील रहस्य वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाने घेतले. किनवट तालुक्यातील उनकेश्वर मंदिरातील देवस्थान हे हेमाडपंथीचे आहे, असे उनकेश्वर येथील पुजारी यांनी सांगितले व येथे गरम पाण्याचे झरे आहेत. कोणताही कोड असू द्या किंवा कोणताही चर्मरोग असू द्या, या पाण्याने आंघोळ केली की त्यांचा चर्मरोग किंवा कोड नाहीसा होतो. म्हणून दूर दूरून ज्यांना कोड किंवा चर्मरोग आहे असे रुग्ण या मंदिरामध्ये आंघोळ करण्यासाठी येत असतात. मंदिरातील पुजारीचं असं सांगणं आहे की राम, लक्ष्मण, सीता हे उनकेश्वरला थांबून नांदेडला त्यांनी प्रस्थान केलं होतं. तेव्हा सीता माताने रामाला सांगितले की तुम्ही जे वचन दिले होते शृंग ऋषीला, ते वचन तुम्ही पूर्ण करा. तेव्हा रामाने नांदेडहून उनकेश्वरला बाण मारले व रामाचे बाण उनकेश्वरच्या देवस्थानमध्ये लागले. तेव्हा तिथे गरम पाण्याचा झरा सुरू झाला व तिथले पुजारी त्यांनी या झऱ्यामध्ये कुंड बांधले व त्या कुंडामध्ये हे सर्व कोड चर्मरोगवाले आंघोळ करून आपली बिमारी चांगली करायले आंघोळ करून आपली बिमारी चांगली करत असत. या सर्व लोकांना राहण्यासाठी, जेवण्यासाठी एक आश्रम उभारण्यात आले आहे व लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांनी पंच्याहत्तर लाखांचे सभामंडप दिले. उनकेश्वर येथील महादेव उनकेश्वर येथील महादेवाचे पुजारी व रहिवासींनी आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र चॅनल उनकेश्वर मंदिरामध्ये हार्दिक स्वागत आपलं की इथे शरभंग ऋषीचा आश्रम आहे. रामायणमधला तेरावा अध्याय की ह्या ऋषीला कुष्ठरोग होता. माहूर आणि उनकेश्वर हे दंडकारण्य, राम लक्ष्मण सीता वनवासाचा काळ. इथं दोन दिवस थांबल्याच्या नंतर राम लक्ष्मण सीता ह्या शरभंग ऋषीने रामाला विनंती केली की मला चर्मरोग आहे आणि माझ्या जीवनाचा उद्धार करा. तेव्हा इथं रामाने त्यांना वचन दिलं की मी तुमच्या जीवनाचा उद्धार करेल. मग इथून राम लक्ष्मण सीता नंदीग्राम नांदेड इथं गोदावरीमध्ये स्नान करत असताना सीतेने आठवण करून दिली की तुम्ही शरभंग ऋषीला वचन दिलं होतं. तेव्हा रामाने गोदावरीमध्ये स्नान करत असताना तिथून अग्निबाण मारला आणि हे गरम पाणी तयार केलं. या गरम पाण्यामुळे ह्या शरभंग ऋषीची शरभंग ऋषीचा रोग नाहीसा झाला, असा इथला उल्लेख रामायणमधला तेरावा अध्याय आहे. आणि माझ्याकडे इथं वृद्ध लोक राहतात, तेलंगणा, विदर्भ आणि मराठवाडा. शासनाची किंवा कुणाची मदत नाही आहे. आज वीस लोक माझ्याकडं आज पंचवीस वर्षापासून दोन टाईम विनामूल्य सेवा आहे माझी. आणि इथं माननीय आमदार साहेब भीमरावजी केराम यांनी पंच्याहत्तर लाखाचा निधी दिला मंदिराला आणि त्या निधीमधून आम्ही सभागृह इथं बांधत आहे की यात्रेकरूंसाठी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.